संपूर्ण जगभरातील लोकसंख्येपैकी महिलांचे प्रमाण जवळपास निम्मं आहे. महिला कोणत्याही क्षेत्रात मागे नाहीत. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. प्रत्येक ठिकाणी महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. समाजाच्या प्रगतीत पुरुषांइतकाच महिलांचासुद्धा वाटा आहे. पण तरीही अनेक ठिकाणी महिलांना पुरुषांइतकी संधी आणि सन्मान मिळत नाही. आजही त्यांना समानतेच्या हक्कासाठी अनेक ठिकाणी झगडावं लागतं, लढावं लागतं. संपूर्ण जगभरात आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. पण तुम्हाला या दिवसाचं महत्त्व माहीत आहे का? जगभरात महिला दिन का साजरा केला जातो, असे अनेक प्रश्न तुमच्या मनात देखील असतील ना? चला तर जाणून घेऊया. महिला दिनाची सुरुवात एका चळवळीने झाली. एकोणीसशे आठ साली America त कामगार चळवळ झाली होती. या आंदोलनामध्ये अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. त्या आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी न्यूयॉर्कच्या रस्त्यावर उतरल्या होत्या. या आंदोलनादरम्यान महिला नोकरदार वर्गाची मागणी होती की कामाचे तास कमी करावेत आणि वेतन वाढवावे. तसेच महिलांना मतदानाचा अधिकार देण्याची मागणी देखील करण्यात आली होती. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचे स्वरूप बदलत गेले. तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. त्यानंतर कामगार महिला चळवळीचा आवाज सरकारच्या कानांपर्यंत पोहोचला. एक वर्षानंतर एकोणीसशे नऊमध्ये America च्या सोशालिस्ट पार्टीने महिला दिन साजरा करण्याची घोषणा केली. हा दिवस पहिल्यांदा अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे नऊ रोजी न्यूयॉर्क शहरात साजरा करण्यात आला होता. हा दिवस लैंगिक समानता, महिलांसाठी समान हक्क, हिंसा, महिलांवरील अत्याचार यांसारख्या तातडीच्या विषयांवर लक्ष केंद्रित करतो. सर्व प्रकारच्या महिलांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जगभरातील सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या टाईम महाराष्ट्रकडून हार्दिक शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.